नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. मित्रांनो, मी आज एक 10 मिनिटाच्या जास्त असा मोठा व्हिडिओ तुम्हाला पाठवणार आहे आणि तुम्हाला आवडला तर लाईक, सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो, आणि आपल्या मित्रांना, आपल्या ग्रुपला जरूर पाठवा. कारण हा व्हिडिओ जो आहे पावसाच्या अगोदरचा आहे. आता 2-3 वेळेस पाऊस पडला तर वृक्ष लागवड आणि हे झाडाची वृक्षाची जी तोड होते त्याबद्दल मी सुद्धा वर्णन केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे पावसाच्या अगोदर रस्त्यावरचं जे काही झाडं असतात त्यांच्या फांद्या अंगावर पडू नये किंवा कुणाचा अपघात होऊ नये यासाठी सुद्धा झाडांची छाटण केली जाते आणि त्यासाठी सुद्धा आपण सावधान राहिलं पाहिजे. झाड हे आपल्याला सावली देतं, एवढे दुखापत इजा सहन करतं, म्हणून आपण झाडासारखे व्हा, झाडाला लावा. अनेक रोपे अनेक ठिकाणी तुमच्या हातून लागली पाहिजे, हे पुण्याचं काम आहे. आणि निसर्ग हा आपल्यासाठी बरंच काही देतो, तर आपण निसर्गासाठी थोडं तत्पर राहा आणि दर पावसाळ्यात तुम्ही 10 झाडं जरी लावली ना तर भारताची लोकसंख्या मोठी आहे आणि हे योगदान जर प्रत्येकाने दिलं तर खरंच भारत देश हा सुखी होईल. आणि परत सांगतो, माझ्या या चॅनलला Anmol jivan B R Patil या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या ग्रुपला पाठवा. धन्यवाद. जय हिंद मित्रांनो, मी B R Patil बोलतो. मित्रांनो, आपण पावसाळा सुरू झाला की रस्त्यावर इतरत्र पडलेल्या झाडाच्या फांद्या बघतो आणि अनेक ठिकाणी वृक्षच्या ज्या फांद्या असतात, वृक्षांच्या ज्या फांद्या असतात त्या तोडल्या जातात. म्हणजे त्यांचं प्रत्येक झाडाचं छाटण केलं जातं रोडावर जे झाडं असतात ते, की जेणेकरून कुणावर ते झाड फांदी वाऱ्यानं पडू नये किंवा तुफान वारा येतो किंवा पावसाच्या वजनाने पानाने ते जरा जड होते फांदी आणि ती डायरेक्ट खाली पडते. तर असे अपघात होऊ नये यासाठी महानगरपालिकेने ही व्यवस्था केलेली असते. पण मी एक सांगतो, हे तर होणारच, पण जिथं जिथं ती जी झाडं आहेत तिथं व्यवसाय केला जातो, धंदा केला जातो, वृक्ष तोडली जातात, लावली जात नाही. म्हणून वृक्ष लावा की जेणेकरून आपल्याला त्याचा फायदा होईल. क्लायमेट हे संतुलित राहील, वातावरण हे चांगलं राहील, गार राहील. उन्हाळ्याचे 4 महिने एवढा माणूस, सगळे सजीव भोगतात उन्हाचा ताप की त्यांना जगावेसे की नाही जगावे, जगावे की नाही जगावे असं वाटतं. म्हणून मित्रांनो, झाड हे खूप महत्त्वाचं आहे आपल्या आयुष्यामध्ये आणि त्याचं रक्षण, त्याची सुरक्षा आणि झाड रोपं लावण्याचे काम आपण केलं पाहिजे. वृक्षतोड ही व्हायला नको. हा बघा, आता झाडापासून आपण काय शिकतो? झाड हे सावली देतं, फळे देतं, ऑक्सिजन देतं, बरोबर? तर अशी ही झाडे आपल्या कामाची आहेत, आपल्या जीवनाच्या ज्या आकांक्षा आहेत, जर आपण जिवंत राहिलो तरच त्या आशा, आकांक्षा आणि आपल्या इच्छा पूर्ण होतील. म्हणून झाड हे अहम आहे, महत्त्वाचं आहे आणि त्याला तुम्ही महत्त्व दिलं पाहिजे. देवाप्रमाणे झाडाला आपण मानलं पाहिजे आणि श्रद्धा ठेवली पाहिजे की जेणेकरून झाड हे वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद देईल, अप्रत्यक्षपणे का होईना पण तो आशीर्वाद देईल. आणि बघा, अशी जर श्रद्धा राहिली तर खरंच मी सांगतो, देवाच्या दयेने आणि निसर्गाच्या आशीर्वादाने सगळं जग सुखी होईल. प्रत्येक माणूस, जीव, प्राणी, कीटक हे सगळे आरामशीर राहतील. म्हणून मित्रांनो, झाडावर श्रद्धा ठेवा. झाड हेच आपलं दैवत आणि झाड हीच आपली जीवनाची एक शिदोरी की जेणेकरून आपलं जे जीवन हे सुखमय हो. आणि या सुखमय जीवनामध्ये झाडाचं महत्त्व खूप असतं. सावली जर नसेल तर तिथं असं वाटतं की बाबा इथून कधी निघू. घराचं छप्पर असलं, छत असतं, तसं ही झाड हे आहे. झाड नसेल त्या ठिकाणी वातावरण एकदम गरम असतं आणि जिथं जिथं झाडे आहेत, जिथं जिथं वृक्ष आहेत, जिथं जिथं मोठमोठी वड, पिंपळ, निंब, आंबा हे जे वृक्ष आहेत, हे जिथं जिथं आहेत तिथं पूर्ण प्राणवायू पुरवतात, सावली पुरवतात, फळे पुरवतात. चिक्कू वगैरेचे झाड असलं तर ते लहान झाडे आहेत, पण मोठी झाडे आपल्याला बरेच काही देतात. लहान झाडे असली ते फळे देतात. म्हणजे निसर्गाचं हे जे नियोजन आहे हे खूप चांगलं आहे आणि हा निसर्ग आपल्यासाठी खूप मोलाचा आहे. मी बोलत का राहतो की बाबा हो, झाड हे आपलं खूप महत्त्वाचं आणि एक जीवन जगण्याचं एक श्रद्धास्थान आहे आणि त्याला आपण मानलं पाहिजे. तर अजून मी वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी, अनेक ठिकाणाहून ही शूटिंग काढतो आहे. तर बघा, ते तुम्ही समजा व्हिडिओ मोठा जरी झाला तर त्याला बघा, माझ्या या भावना समजून घ्या आणि निसर्गाचं जे लेणं आहे, हे निसर्गाचं जे आपल्यावर जे देणं आहे, म्हणजे कर्ज आहे, ते अजून कर्ज करू नका. झाड तर तोडूच नका, ते महापाप आहे. आणि अशा प्रकारे आपलं जर योगदान असेल तर झाड हे आपल्याला बरंच काही देईल. ओके, परत दुसऱ्या ठिकाणी जाणार मी आणि परत शूटिंग काढणार. ओके, मोठा व्हिडिओ बनवायचा आहे आणि हा तुम्ही बघाच मित्रांनो. बघा मित्रांनो, हे अंबरनाथ पूर्व आहे आणि इथं बघा, हे एवढी झाडी आहे, एवढं घनदाट झाडं आहेत. म्हणून मग कोणीतरी मला मागे बोललं होतं, अंबरनाथची हवा गार आहे बोलतो, अंबरनाथला जास्त गरम होत नाही, उल्हासनगरला गरम होतो बोलतो, अंबरनाथला गरम होत नाही. म्हटलं बाबा काहीतरी कारण असेल ना. तर तो बोलला की खरंच ना, इथं झाडे आहेत बोलतो, लय लय झाडे आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी अनेक झाडे आहेत आणि ही झाडे असल्यामुळे अंबरनाथला गरम होत नाही, अंबरनाथची हवा गार असते. बघा, पक्ष्यांचे आवाज ऐकताय तुम्ही? दूरवर ऐकू येतात. ऐकतायत ना? चला, गांधील माशा जर लागल्या माझ्या पाठीमागे तर माझं काही खरं नाही. इथं बघा, ते पोळ दिसतंय. चला, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, त्यांना त्रास द्यायचा नाही. ओके, बघा इथं दिसतंय. चला, आता या उतारावरून मी खाली जातो. हे बघा माझी कार. चालतोय ना मी. ही माझी सायकल. सायकलवर मी वेगवेगळ्या ठिकाणी जातो.
मी चालेल चालेल वाटेन, मी चालेल चालेल वाटेन, घनदाट झाडे पाहिलं डोळ्यान, घनदाट झाडे पाहिलं डोळ्यान, खुश होई माझे मन, खुश होई माझे मन. मी चाललो चाललो वाटेन, घनदाट झाडे पाहिलं डोळ्यान, खुश होईल मन हो मन. मित्रांनो बघा, इथं नक्षत्र वन उद्यान, नक्षत्र वन उद्यान हे बघा. तर मध्ये हे बघा नक्षत्र उद्यान मध्ये बघा, बघितलं का? ओ बघा किती दाट झाडी आहे. आता इथं उभं जर राहिलं तर किती गारवा वाटेल. अशी झाडं जतन करा रे बाबा हो. झाडं जतन करणार तरच तुम्हाला ते म्हणतात ना संतोष, आनंद आणि सुकून भेटणार. ओके, चला बाय. मित्रांनो, आता हे झाड आहे, मस्त आहे ना, हिरवंगार आहे. आता हे रोप लावलं आहे, मोठं होईल, सावली देणार. रस्ता आहे, रोड आहे, पण रोडावर जे वाटसरू असतात, तहानलेले असतात, त्यांना झाडाखाली बसायला आनंद वाटतो. आता बघा, हे पिंपळाचं झाड आहे. हे झाड बघा, हे जर जगलं, पिंपळाचं झाड किती मोठं होतं. तर अशा प्रकारे या झाडांची जतन, वृक्षारोपण अनेक ठिकाणी, वेगवेगळ्या ठिकाणी व्हायला पाहिजे. आणि मी सर्वांना, सर्व भारतीयांना आवाहन करतो की बाबा हो, झाडे लावा, वृक्ष लावा, की जेणेकरून आपला भारत देश हा हरितमय होईल. आणि हरित क्रांती करूया ना. नुसतं पिकेच काढू नका, तर झाडे लावा, वृक्ष लावा, की जेणेकरून आपलं भविष्य पण चांगलं होईल, आपली मुलं बाळं चांगले राहतील, त्यांना फळझाडे, फुलझाडे आणि त्यांच्या हातून सुद्धा लावलं तरी चालेल. अशा प्रकारे झाडं लावा बाबा हो. झाडं लावल्यानेच आपल्या भारताचं भविष्य चांगलं होईल आणि आपण जगात नाव कमवू. ओके.
आता बघा मित्रांनो, हा बंगला आहे इथं. झाडांच्या हिरवळीच्या कुशीत हा बंगला किती सुंदर दिसतोय. सुंदर आहे की नाही? तर असा बंगला आणि अशी जागा योगायोगानं भेटत असते आणि नशीबवाला भेटत असते म्हणतात. तर खूप सुंदर वाटला हा स्पेस मला आणि खूप चांगला सुंदर या हिरवळीने बघा ना किती सुंदरता आहे. राहणारा बी नशीबवान असेल. बघा पक्ष्यांचे आवाज, वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज तुम्हाला मिळतील. वाह, बघा फुलपाखरू सुद्धा दिसतं बरं. क्या बात आहे. आहा, सुंदर. हे बघा, पक्षी उडताना दिसतील तुम्हाला. हे बघा, काय पाहिजे काय आपल्याला? सुंदरता असते तर अशी. आणि निसर्गाची सुंदरता खरंच खरंच मनाला मोहून टाकते. ओके.